हाय मित्रांनो, how are you? कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर I hope बरेच असतील. तर आज मी ना तुम्हाला आपल्या गावरान चण्याची भाजी दाखवते. चला तर तुम्हाला म्हणजे सोप्या पद्धती येते आणि काहीच अवघड नाही आहे, म्हणजे एकदम डेली यूज, म्हणजे नाही का कुणाला जर येत नसेल तर तुम्ही बनवू शकता. चला तर दाखवते. गावरान चणे आपले एवढे रात्री भिजू घातले होते आम्ही आणि आता हे बघा भिजल्यात, मस्त फुगल्यात. आणि हो का साहित्य बघा काय काय आहे. आलं लसूण आणि थोडेसे हिरव्या मिरच्या आणि हे लवंग, हिरवी विलायची, काळी मिरी आणि हे दालचिनी. चला तर दाखवते. आणि एक काम करा, तर आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा कुक मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि ह्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आहे. तर हे बघा जिरं घेते मी एक चम्मच, अजून थोडंसं. हे बघा आता ह्याचं पेस्ट करते. थोडंसं पाणी टाकावं लागेल पहिल्यांदा, तर असंच करते, नंतर लागलं तर पाणी घेते. तर हे बघा फायनली पेस्ट करून आणले मी, पाणी यूज नाही केले तसंच. तर आता बघू, आता कुकरला आपण चणे शिजायला टाकू. तर हे बघा चणे काढून घेतले मी. ह्याच्यात आता एक तांब्या पाणी टाकणार. हे बघा एक तांब्यानं म्हणजे एवढं पाणी ठेवले मी, एवढं नाही टाकले. हे बघा म्हणजे आपल्या अंदाजानुसार बघा तुम्ही आता. त्याच्यात काय काय टाकणार बघा, हळद आणि थोडंसं लाल कलर येण्यासाठी बघा बॅडगी मिरची पावडर आणि हे सगळे मसाले टाकणार आता. एका हातात मोबाईल पकडले म्हणून समजून घ्या तुम्ही जरा. हिरवी विलायची पण टाकते मी आणि मीठ टाकते, चव येण्यासाठी मीठ. आणि हे अद्रक लसूणचं पेस्ट. तर डायरेक्ट आता झाकण लावायचं. हे बघा कुकर लावले, तीन शिट्ट्या फास्ट गॅसमध्ये करून घ्यायच्या आणि उरलेल्या दोन हां अजून त्याच्यानंतर अजून तीन शिट्ट्या आहेत ना मीडियम गॅसवर करून घ्यायचं, म्हणजे ते मस्त मऊसूत शिजतात. तर हे बघा शिट्ट्या व्हायला लागल्यात. तर आता तीन शिट्टी फास्ट गॅसवर करून घेणार आहे मी. हे बघा गॅस बघा बारीक करणार आहे. आता याच्यावर तीन शिट्ट्या करून घेते. तर हे बघा माझं चाललं हे पनीर भाजीसाठी. हो बघा, कांदा, टोमॅटो आणि हे जिरं आणि अद्रक लसूण पेस्ट आहे ते हे बघा. आणि हे आतपाव पनीर आहे बरं का, थोडंसं दीदीसाठी बनवायला लागले मी. कसं आहे माहिती आहे का, एकाला एक भाजी आवडते तर एकाला एक भाजी आवडते. तर दीदीसाठी वेगळी बनवावं लागते आणि ह्यांच्यासाठी वेगळी बनवावं लागते. भयूचं काय नसतं आपलं, भयू पनीरची भाजी खातो त्यामुळं भयूचं काय नाही आहे. आणि चण्याची भाजी मला पण आवडत नाही, तर मी पण पनीरची भाजीच खाईल. तर खास चण्याची भाजी त्यांच्यासाठीच बनवते. चला तर तर आता हे प्युरी करून घेते, थोडीशी कोथिंबीर पण टाकते. पाणी टाकायची गरज नाही कारण टोमॅटो आणि कांदा आहे याच्यात पाणी असतंच ऑलरेडी. तर हे बघा प्युरी करून घेतले मी. आणि पनीर बघा आतपाव एवढंसं भेट आले. तर आता हे कापून कर घेते आणि पहिलं तेलात तळून घेते, नाही तर कच्चं कच्चं लागतं. चला तर आता मस्तपैकी पनीर फ्राय करून घेऊया आपण. बघा कढई ठेवले मी आणि तेल टाकते, जास्त नाही, थोडंच डीप फ्राय करून घ्यायचं आपल्याला. आणि हो का हे पनीर चॉप करून ठेवले मी, आतपाव पनीर आहे बरं का. तर हे बघा पाणी आहे ना त्याच्यामुळे उडतंय जरा. अजून इथनं शिट्ट्या होतात, अजून दोन शिट्ट्या करायच्या चण्याची भाजीची. बघू आता थोडे थोडे डीप फ्राय व्हायला लागल्यात. थोडंसं गोल्डन कलर आलं ना तर काढणार आहे मी, जास्त नाही हलवायचं नाही तर तुटल ते. मस्त कलर आले, आता काढून घेते मी. पनीरची भाजी बनवते. आता बघा हे खडे मसाले ह्याच कढाईमध्ये टाकून टाकायचं. हे बघा हे प्युरी पण टाकायचे, सगळी प्युरी टाकून घेते मी. बघा हे मसाला मस्त भाजून घ्यायचं आणि त्याच्यात हे एवढ्या मिरच्या पण टाकायच्या वरनं टेस्टीसाठी, कारण कांदा कच्चा आहे आणि टोमॅटो पण कच्चा आहे ना. आता पहिले हे मसाला भाजून घ्यायचं.
चला तर आता काय करू, थोडंसं बॅडगी मिरची पावडर आणि थोडं हळद आणि थोडं कांदा मसाला. कांदा मसाला अजून एक स्पून टाकते, जास्त नको, तिखट होईल परत. ते तेल सुटूस तर शिजू द्यायचं. ते चालूच आहे अजून. आणि इथं आपली ऑलमोस्ट पनीरची भाजी होत आली आहे. आता हे पाणी, मसाल्याचं पाणी टाकू आपण थोडंसं. आणि आता ह्याला झाकण मारू. हे पाहू शकता तुम्ही, तेल सुटले मस्तपैकी. तर आता तर ह्याच्यात आपण थोडंसं पाणी ॲड करू, एवढं घट्ट नको म्हणून नाही का, थोडंसं पातळ. आणि हे गॅस बंद करून टाकते आता. हे बघा, जास्तच गाढ वाटतंय का, अजून थोडंसं पाणी टाकते. त्याच्यात जरा दही असलं असतं तरी चाललं असतं, पण दही नाही आहे आता आपल्याकडं, तर चला जाऊ द्या. म्हणून दोन टोमॅटो टाकलेले आहे मी. तर परत ह्याला झाकण टाक, पहिलं मीठ टाकावं लागणार थोडंसं. हे बघा, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि ह्याच्यात आपण ॲड करणार आहे हे बघा अमूल बटर. हे बघा अमूल बटर टाकते आणि झाकण मारते. एक पाच मिनिटांनी उघडू. तर हे बघा मस्त झाले. आणि आता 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 पनीर टाकू आपण आणि थोडीशी कोथिंबीर वरनं आणि थोडीशी आता साखर टाकायची आपल्याला, थोडीशी. हे बघा कसं आहे, साखर टाकलं ना टेस्टी लागते जरा. हे आता पाणी आहे ना थोडं जास्त आहे पाणी झाले, तर आपण आटवू जरा अजून. म्हणजे पाणी मी जास्त मुद्दाम टाकले होते, कारण नाही का आता आपण नंतर ना पनीर टाकणार, मग ते पनीर काय करणार, पाणी ऑब्झर्व करून घेणार आणि पनीर मग फुगणार, त्यासाठी. तर हे बघा, बघू आपण चणे शिजले का नाही अगोदर.
शिजलेत चणे मस्तपैकी. चला तर आता याची भाजी बनवू मस्त. आता पहिला हा करा की ओ महाराज, कट करा और कट कर. हे बघा कढई ठेवलेला आहे. तूने ओ रंगीले कैसा जादू किया, पिया पिया बोले मत मन पिया. इथे या या इथे. चला तर मित्रांनो, मस्त कढई ठेवलेले आहे आणि कढई गरम झालेली आहे. तर आपण एक पळी तेल टाकू, एक नाही तर थोडंसं म्हणजे दीड पळी, जास्त नाही. आणि काय टाकू, थोडंसं मोहरी आणि थोडंसं जिरं, जास्त नाही. मला कसं हाताने टाकायची सवय. आता हे तडतडलं की कढीपत्ता नाही आहे आपल्याकडं, कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण टाकू शकलो असतो. आणि हो का आलं लसूण पेस्ट नाही का, जिरं हे पण टाकू आपण. वास छान येतो याच्याने. आणि हे कांदा, कांदा गोल्डन होऊस तर फ्राय करून घेऊ आपण आता. आता हे बघा पनीरची भाजी, पाणी आटलं असं ऑलमोस्ट झाली आपली पनीरची भाजी. वास खूप छान येते, कारण हिरवी विलायची वगैरे टाकलो ना आपण, काळा नाही खडे मसाले वगैरे टाकलो ना तर मस्त झाली भाजी. कशी वाटली तुम्हाला पनीरची भाजी? आता गॅस गॅस बंद करते. मस्त झाली पनीरची भाजी. कांदा जरा गोल्डन कलर घ्यायला लागले. तर आता ह्याच्यात आपण टाकणार आहे टोमॅटो. एक दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं. हे बघा कांदा मसाला दोन चमचे छोटे आणि थोडीशी हळद आणि थोडीशी बॅडगी मिरची पावडर, बस.
तर हे सगळं शिजलेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे चणे मस्त शिजलेलं आहे. तर डायरेक्ट टाकू आपण. आता ह्याच्यात पण आपल्याला अमूल बटर टाकायचं आहे. हे बघा, आणि वरनं थोडीशी कोथिंबीर. आपण शिजतानाच मीठ टाकलेलं आहे, तरी आता थोडंसं टाकायचं आहे. मीठ टाकते, हे बघा. तर आता ह्याला पण झाकण मारते मी. पनीरची भाजी आणि हे गावरान हरभऱ्याची भाजी, तर दोन्ही भाजी झालेल्या आहेत आपले. तसे आज चतुर्थी आहे ना, तर रविवार आहे आणि चतुर्थी आहे, तर आज काय भाजी बनवायची नाही, तर दोन भाज्या बनवल्या. आता वरण भात बनवायचे, चपाती बनवायची आहे, ते मी माझं बनवेल. मी पण म्हटलं होतं फक्त चण्याची भाजी आणि पनीर मसाल्याची भाजीचं रेसिपीचं म्हणजे रेसिपी टाकायचं व्हिडिओ. तर कसं वाटलं तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये. खूप गरम होते आता, वाजले दोन वाजून चालले आहेत. चला तर मला स्वयंपाक करायचा आहे. तुम्हाला कोणती भाजी आवडली ती मला प्लीज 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 कमेंटमध्ये सांगून, ओके, कमेंटमध्ये नक्की लिहा बरं का. बाय.